छान. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पालकची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहे. पालकमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे ते आपल्या केसासाठी वगैरे पण खूप उपयुक्त आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी पालेभाजी ही खाल्ली गेलीच पाहिजे. मग मुलं पालेभाजी वगैरे खात नाही, मग अशी खिचडी वगैरे बनवली चांगली तूप वगैरे घालून, लसणीची फोडणी घालून, तर मुलं आवडीने खातात. पचायला पण हलकी आणि हेल्दी अशी आहे. चला तर मग पालकाची खिचडीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. palak khichadi बनवायला हे एक वाटी तांदूळ घेतलेत मी. डाळ आणि तांदूळ शिजवून घेणार आहे मी आधी कुकरला. ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेते. नुसती मुगाची डाळ घेऊन पण तुम्ही खिचडी बनवू शकता. जर तुरीची डाळ नसेल वापरायची तर नुसती मुगाची डाळ घालून खिचडी वाप बनवा. खिचडी बोललं की डाळ आणि तांदूळ सेम प्रमाणात घ्यायचं, म्हणजे खिचडीची चव चांगली येते. आता हे स्वच्छ आपण दोन ते तीन वेळा धुवून काढूया पाण्यातून. तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले मी तांदूळ आणि डाळ. आणि हे मधल्या बोटाच्या मापाने एवढं आपल्याला पाणी लावायचं आहे दुसऱ्या लाईनपर्यंत. आणि याच्यात आता आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपला डाळ आणि भात आपला शिजतोय खिचडी, तोपर्यंत आपण हे पालक स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याला वाफवून घेऊया. एक वाफ काढून घ्यायची आहे. एक जोडी पालक घेतलाय, तो आता स्वच्छ धुवून मी त्याला जाड जाड कापून पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे. पालक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून मी असा कापून घेतलाय जाडसर. एका कढईत पाणी उकळायला ठेवले मी पालक उकळायला. पाण्याला उकाळी यायला द्यायचे. पाण्याला उकाळी आले त्याचा पालक टाकूया आपण. एक मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
अशी एक उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. पालक काढून घ्यायचं आहे आणि थंड करून मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे त्याला. ह्याला थंड पाण्यात वगैरे काय घालायची मी प्रोसिजर करणार नाही आहे, असाच पण आपला कलर छान येतो पालकचा खिचडीला. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतले. ह्याला थोडं थंड करून नंतरच वाटणार आहे. पालक आपला थंड झाला आहे, याच्यात त्या दोन हिरव्या मिरच्या टाकून मी वाटून घेणार आहे. हे पालकचं पाणी आहे, ते आपल्याला फेकायचं नाही आहे, वरून आपण खिचडीत घालणार आहे. छान असा हिरवा कलर आला आहे आपल्या पालकच्या ग्रेव्हीला. आता आपण खिचडी बनवायला घेऊया. हे साईडला ठेवूया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात एक ते दोन चमचे तेल टाकते मी. तुपात पण नुसत्या करू शकता किंवा तूप आणि तेल दोन्ही अर्ध अर्ध पण घेऊ शकता खिचडीला. तुपाचा एक छान फ्लेवर येतो खिचडीला तूप टाकलात तर. मी वरून तूप टाकणार आहे. तेल आपलं तापलं आहे. त्यात एक चमचा मोहरी टाकते मी. मोहरी छान तडतडायला द्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं एक चमचा. मोहरी आणि जिरं छान तडतडले की हा एक कांदा कापला आहे मी मोठ्या साईजचा, तो टाकते बारीक. दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मी आणि सात आठ कढीपत्त्याची पानं टाकले आहेत. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजला आहे छान, त्याच्यात मी आलं लसूण हिरवी मिरची आणि पुदिन्याची पेस्ट आहे ती टाकते आहे. तयारच असते पेस्ट, ती एक चमचा टाकते. तुमच्याकडे नसेल नुसतं आलं लसूण वाटून टाकला तरी चालेल. मिरची आणि कोथिंबीर आणि पुदिना पण आहे. त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकते. हळद तेलावर परतली की त्याचा रंग खूप छान येतो कोणत्याही पदार्थाला. आता त्याच्यात दोन टॅमॅटो टाकते मी, बारीक कापून घेतले, छोटे होते टॅमॅटो म्हणून दोन घेतले. ते पण छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता त्याच्यात एक चमचा मी भरून मीठ टाकते, म्हणजे सर्व आपल्या खिचडीला बरोबर होईल आणि टॅमॅटो पण छान आपला नरम पडेल मिठाने. त्याच्यावर झाकण ठेवते मी दोन मिनटं, म्हणजे टॅमॅटो नरम होतील आणि आपल्याला स्मॅश करायला मिळेल. खिचडी पण आपली छान शिजले तीन शिट्ट्यांमध्ये. डाळ आणि तांदूळ समप्रमाणात टाकल्यामुळे छान झाली आहे. टॅमॅटो पण आपला छान नरम पडला आहे, त्याला आपण स्मॅश करूया चमच्याच्या उलट्या साईडने. छान स्मॅश करून घेतलं आहे मी. आता खिचडी टाकू याच्यात आपण तयार. सर्व खिचडी टाकून घेतली आहे मी. आता त्याला मिक्स करून घेऊया छान छान सर्व मिक्स करून घेतली आहे मी खिचडी. आता ह्याच्यात ती पालकची आपण पेस्ट केली आहे ती टाकूया. सर्व पालकची पेस्ट पण यात मिक्स करून घेऊया छान.
छान असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता हे पाणी जे आपलं पालक शिजवलं आहे ते आणि सर्व कुकरचा डबा वगैरे आपण धुवून टाकू याच्यात. सर्व हे मिक्स करून घेऊया. छान अशी पातळ होणार आहे आपली खिचडी रसरशीत. सर्व मिक्स करून घेतले मी. आता थोडीशी कोथिंबीर टाकते वरून आणि एक वाफ यायला द्यायचे. एक वाफ आली. आता एक थोडंसं अर्ध लिंबू पिळते मी, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबू टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. खिचडी आपली आता रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद करते मी. तर छोटी कढई ठेवली आहे मी फोडणीसाठी. दोन चमचे तेल टाकले. आता या तीन चार लसणीच्या पाकळ्या मी सोलून घेतल्या आहेत, त्या टाकते त्यात. लसूण छान आपल्याला लाल करून घ्यायचे आहे. लसूण छान आपली लाल झाली आहे. आता ह्याच्यात थोडंसं मी हे रंगाचं तिखट टाकते, काश्मीरी लाल मिरची कलरसाठी फक्त. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची, नाही टाकलं तर चालेल. लाल मिरची टाका अख्खी मग संगेश्वरी. आता हे गरमागरम फोडणी आपल्याला ह्याच्यावर ओतायचे. थोडीशी कोथिंबीर घालते मी वरून.
अशी आपली हेल्दी आणि पौष्टिक अशी पालकची खिचडी रेडी आहे. रंग पण खूप छान आला आहे त्याचा, हिरवा पालकचा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका माझ्या चॅनलला.